कोळंबीची मासेमारी करताना प्रत्येकाचं स्वप्न असतं या माशाला जिवंत बघावं आणि ते मी आज पूर्ण केले. जय मल्हार मंडळी, मी आहे गौरव शेळके, स्वागत करतो तुमचं डेली व्लॉगमध्ये. आणि मंडळी, मी आज जातो ते म्हणजे परत आपली जाली मासेमारीसाठी. खूप बाहेर यायला लागलं कारण मासेचं रिपोर्ट हा बाहेर आहे आणि ही आपली शेनशा झाली ती मारली आपण. पहिली मारून झाली आणि पहिल्या मारल्यानंतर आपण उचलल्यावर आपल्याला फक्त कमी रिपोर्ट आला, म्हणजे खूप कमी लागलं होतं. तेवढ्यात आम्ही निघाले, पण पंख्यामध्ये गेली होती कचरा. पंख्यातली कचरा काढता काढता आम्ही पुन्हा दुसऱ्यांदा जाला मारली आणि पक्या का परत एक पलट मारत होता, बोलूया काय तरी लागेल. पाणी पण चांगला होता आणि तेवढाच आम्ही तुमचा जाल धावता धावता गेला तो म्हणजे आमच्या वराशी जवळ. तेवढाच आम्हाला मिळाला हा जिवंत बोंबील. त्याला आम्ही असं जिवंत ठेवला दाखवण्याचा प्रयत्न किंवा कसा असतो जिवंत बोंबील बघा. आणि तेवढ्यात आम्ही जाळं उचलली, जाळं लागलं तर पालकाट्या, मोठे मोठे बांगडे. आज मोठ्या बांगड्यांचा रिपोर्ट चांगला होता, सुरमई पण लागली होती. बोंबील अजून पण जिवंतच होता थोडासा, करली पण आज लागली होती आणि बांगडे वगैरे घेऊन हा एक छोटा पापलेट पण लागलेला.
मावरो तर खूप लागलेला, पण आपल्याला पाहिजे होती म्हणजे जिताडा कोलंबी. हा आहे काठबांगडा, तो टाकला लगेच डब्यात. आणि काकानी दाखवतोय ना, हा आहे पाला, मोठा साईजमध्ये 2 किलोच्या वरचा होता. आम्हाला जालाच्या एका कोपऱ्याला नशीब लागला तो बघा. मला आनंद झाला कारण बऱ्याच दिवसांनी लागला होता. आणि मंडळी, आम्ही पुन्हा आले ते म्हणजे बंदरामध्ये. आणि आज टोटल किती जिताडा कोलंबी लागली तुम्हाला दाखवतो ही बघा. काढली मस्त फटाफट ट्रेमध्ये आणि काट्यावर दिली. तर ह्याचा टोटल वजन झालं 5.5 किलो. मासेमारीचे हे कंटेंट मी ब्लॉगद्वारे सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकतो, तर एकदा नक्की बघा. Bye bye.